हॅलो फ्रेंड्स, आज मी पुन्हा तुमचे माझ्या पूजा फॅशन या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की रेडीमेड पॅटर्नवरून आपण ब्लाऊज कसं कटिंग करू शकतो आणि ते का करत असतात. त्याचं फर्स्ट रिझन आहे की रेडीमेड पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग करायला 2 मिनटं लागतात फक्त आणि आपल्याकडे भरपूर कस्टमरचे ब्लाऊज आलेले असतात. प्रत्येक ब्लाऊजवरती मेजरमेंट टाकायचं, ते कटिंग करायचं, त्याच्यामध्ये भरपूर टाईम जातो. त्याच्यामुळे ना रेडीमेड पॅटर्नवरून आपण 2 मिनिटांमध्ये ब्लाऊज कटिंग करू शकतो. तर ते कसं ठेवायचं आणि कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे बघा, मी आधीच पॅटर्न रेडी करून घेतलेले आहेत. आज मी 38 साईजचं ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. या पॅटर्नवरून आपण भरपूर लवकर ब्लाऊज कटिंग करू शकतो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर चला आपण सुरू करूया पॅटर्न ठेवून ब्लाऊज कटिंग करायला. सर्वात आधी आपण ब्लाऊजचं माप घेऊयात. तर चेस्ट आहे 38 साईज, 9 चोक 36, 9.5 म्हणजे 38 साईजची चेस्ट आहे. तुम्ही बघू शकता 9.5. त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची उंची बघायची आहे किती आहे. 14.5 इंच ब्लाऊजची उंची आहे. तुम्ही कितीही ठेवू शकता. त्यानंतर 9 इंचाचा नेक आहे, बॅक नेक. आता मी 38 साईजची तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्नवरती कसं कटिंग करायचं ते दाखवणार आहे. तुम्हाला मी ब्लाऊजवरून समजवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, ही कटोरी आहे, पेपर पॅटर्नवरची ही कटोरी आहे. त्यानंतर हे पट्टी आहे खालची, जी 3 इंचाची किंवा 2.5 इंचाची लावलेली आहे आणि हे साईड पीस आहे. त्यानंतर आपण बॅक साईडचं बघूया. हे बॅक साईडचं पॅटर्न आहे. तर ते कसं ठेवायचं ब्लाऊज पीसवरती ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्यवस्थित लक्ष देऊन बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. हे बघा, सर्वात आधी आपल्याला बॅक साईडचं ठेवायचं, डबल फोल्ड करून फॅब्रिक ठेवायचं आहे. मी डबल फोल्ड करून अस्तर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायची. सेम जसं पॅटर्नवरती दिलेलं आहे त्याच प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्या साईडने स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे. म्हणजे नेक आपण नंतरही घेऊ शकतो, किती हवा आहे आपल्याला, कशी डिझाईन हवी आहे त्याच्यावरती. त्यानंतर आता साईड पीसवरती आपण मार्किंग करूया. ही साईड पीस आहे, मी तुम्हाला दाखवलेलं ब्लाऊजवरती, त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे चॉकने. जिथं आपण मार्किंग करत आहे तेच आपल्याला कटिंग करायचं आहे. त्यानंतर ही पट्टी कटिंग करून घेऊया. 2.5 किंवा 2 इंचाची येते, ही 3 इंच घ्यावी लागते, बट शिलाईमध्ये जाते. त्यानंतर कटोरी कधीही तिरकी ठेवायची, स्ट्रेट नाही ठेवायची. तिरकी कटोरी छान त्याच्यामुळे तिरकी कटोरीने कटोरी ठेवायची. त्याच्यावरती तिथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. बघा, मी करून घेतलेलं आहे सर्वच. त्यानंतर आपण जिथं मार्किंग केलेली तिथं कटिंग करून घेऊया. तुम्ही बघू शकता, व्यवस्थित कटिंग करायची आहे. आपण कटिंग करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे बाही कशी कट करायची. तर सर्वात आधी ब्लाऊजची बाही बघायची किती आहे. ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं किती आहे ब्लाऊजचं. तर तुम्ही बघू शकता इथं 8 इंच आहे, 8.5 इंच ब्लाऊजची उंची आहे. तर सर्वात आधी मापून घ्यायचं 8.5 इंचावरती. त्यानंतर अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये मार्जिन जाईल, वरच्या साईडने सुद्धा आणि खालीसुद्धा. तर तिथं स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायच्यात. फॅब्रिक व्यवस्थित ठेवायचं आहे, नाही ती लहान मोठी होईल बाई. त्यानंतर स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायच्या, तेवढं खालच्या साईडने ते फॅब्रिक आपलं शिलाईमध्ये जाईल. त्यानंतर त्याच्यावरतीच ठेवून आपल्याला पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. आता ह्या साईडला कमी पडत आहे थोडंसं, त्याच्यामुळं आपल्याला तिथं जॉईंट लावावं लागेल. आता दंडघेर बघायचा किती आहे ब्लाऊजचा, त्याच्यावरती मार्किंग करायची वरच्या साईडने सुद्धा स्ट्रेटमध्ये. त्यानंतर 1 इंच मार्जिन ठेवायचे आहे आपल्याला. ही फर्स्ट लाईन आहे ती फिटिंगची आहे आणि सेकंड लाईन आहे त्याच्यावरती आपण ती आपली मार्जिन राहील आतमध्ये. त्यानंतर आपल्याला तिथं जॉईंट लावावं लागेल. मी ठेवत आहे बघा त्याचप्रकारे तिथं थोडंसं जॉईंट लावावं लागेल 1-1.5 इंचाचा. आणि आता पेपर पॅटर्न ठेवून परत कटिंग करायचं आहे आपल्याला. हे बघा, त्याच्यावरतीच कटिंग करायचं आहे व्यवस्थित. इथं बाहीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण आता फॅब्रिकवरती, मेन फॅब्रिकवरती ते पॅटर्न ठेवून कटिंग करून घेऊयात. हे जॉईंट शिवताना व्यवस्थित लावायचे, अर्धा अर्धा इंच आतमध्ये आपल्याला शिलाई मार्जिन सोडायची आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, बाहीसुद्धा आपली इथं कटिंग झालेली आहे. त्यानंतर ना हे बघा, ही बॅक साईड, ही साईड पीस, ही खालची पट्टी, त्यानंतर कटोरी आणि बाही. आता हे आपल्याला मेन फॅब्रिकवरती कटिंग करायचं आहे. सर्वात आधी आपण बाही कटिंग करून घेऊयात. हे बघा, अशी व्यवस्थित बाही ठेवायची मेन फॅब्रिकवरती आणि कटिंग करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकलासुद्धा आपल्याला जॉईंट लावावं लागणार आहे. ते नंतर मी शिवताना कट करून घेईल जॉईंट. त्यानंतर आता बॅक साईड ठेवायची. हे बघा, आपली बाही इथं कटिंग झालेली आहे. आता सेम सर्व पीस आपल्याला ब्लाऊजवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. सर्वात आधी बॅक साईड ठेवायचं. डबल फोल्ड केलेला आहे मी फॅब्रिक. डबल फोल्डवरती आपल्याला ब्लाऊज ठेवायचा आहे. त्यानंतर कटिंग करून घ्यायची. थोडंसं अर्धा अर्धा इंच सोडून मेन फॅब्रिक कटिंग करायचं, म्हणजे नंतर कमी नको पडायला. नंतर साईड पीससुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. पट्टीसुद्धा सेम कटिंग करायची आहे त्याच साईजची. तर आपलं इथं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. जर तुम्हाला स्टिचिंगसुद्धा शिकायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टिचिंग कशी करायची ते सुद्धा सांगेल. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.